The news line, अचूक वेधक.
वेल्थ इन्फिनिटी ग्लोबल प्रायव्हेट limited यांच्यातर्फे कराड येथील शाही हॉटेलमध्ये भव्य आर्थिक साक्षरता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या विशेष कार्यक्रमात उपस्थित नागरिकांना आर्थिक साक्षरतेचे महत्त्व, अमर्याद संपत्ती आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आवश्यक असलेले ज्ञान व कौशल्य याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. लाईव्ह मार्केटमध्ये गुंतवणूक, ट्रेडिंग आणि मानसिक शिस्त यावर भर देत उपस्थितांना व्यावहारिक उदाहरणाच्या आधारे आर्थिक शिक्षण देण्यात आले. कार्यक्रमात वेल्थ इन्फिनिटीचे ग्लोबल संस्थेचे C E O Prashant Salunkhe, C M D Pravin Khatate, Vinod Shedge यांनी विशेष मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये कोर टीमचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. यामध्ये आरिफ पटेल, प्रवीण जाधव, संदीप गायकवाड, मोहसिन मोमीन, शाहिद पटेल, राहिल मकानदार, इम्रान आतार, रेहान आतार, अभय कोळी, मनोज थोरात यासोबत वेल्थ इन्फिनिटीचे को फाउंडर हेमंत शेडगे सर यांचीही विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून अनेकांनी आर्थिक स्वावलंबाच्या दिशेने पहिले पाऊल टाकल्याची भावना व्यक्त केली. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
नमस्कार, माझं नाव प्रशांत साळुंके. आज शाही एक्झिक्युटिव्ह कराडमध्ये आमच्या कंपनीचा वेल्थ इन्फिनिटी ग्लोबल प्रायव्हेट limited या कंपनीचा बिझनेस अवेअरनेस प्रोग्राम आणि ट्रेडिंग अवेअरनेस प्रोग्राम हा प्रोग्राम झाला. यामध्ये आम्ही लोकांनी इंडियन स्टॉक मार्केटबद्दल पूर्ण माहिती घ्यावी आणि इंडियन करन्सी मार्केटबद्दल पण पूर्ण माहिती घ्यावी. कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, पूर्ण भारतामध्ये इंडियन स्टॉक मार्केट आणि फॉरेक्सच्या नावाने फार लूट सुरू आहे आणि फार लोकांचं नुकसान झालं आहे. लोक कुठेतरी लालचीपोटी पाच टक्के दहा टक्के कुठेतरी मिळतील म्हणून पैसे भरतात आणि लोकांचं नुकसान करून घेतात. हे थांबवण्यासाठी कंपनीने एक पाऊल उचललं आहे की तुम्ही स्वतः शिका, स्वतः सक्षम व्हा आणि आम्ही लोकांनी सक्षम होण्यासाठी लोकांनी एज्युकेशन, त्यांना आम्ही क्वालिटी एज्युकेशन देऊन त्यांना सक्षम बनवायचं कार्य करतो आहे. तर हे कार्य आज इथं संपन्न झालं. आज कराडमध्ये शंभर लोकांचा काउंट इथे आला होता. कराडकरांना माझी पूर्ण विनंती आहे की तुम्ही Indian stock market and forex market, currency मार्केटचा पूर्ण अभ्यास करावा. आपल्या भागातील जर तुम्ही टॉपचे बिझनेसमॅन जर कराडमधले पाहिले, त्यांचंही तुम्हाला ट्रेडिंगचं अकाउंट पाहायला मिळेल. आपल्या भागातील टॉपचे डॉक्टर जर पाहायला गेलं तरी तुम्हाला त्यांचं ट्रेडिंगचं अकाउंट पाहायला मिळेल. म्हणजे कुठलीही नामांकित व्यक्ती आपल्या कराड भागातले घ्या, तुम्हाला त्यांचं ट्रेडिंगचं अकाउंट पाहायला मिळेल. मग आपण सर्वांनीही या ट्रेडिंगचा फायदा घ्यावा, अभ्यास करून पुढे जावं, यासाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. इथे.
नमस्कार, माझं नाव विनोद शेडगे आणि गाव माझं शेडगेवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आपण लहानपणापासून हे ऐकत आलो की शालेय शिक्षण खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये हे बिंबवलं जातं की शालेय शिक्षण खूप खूप महत्त्वाचं आहे आणि शंभर टक्के ते महत्त्वाचं आहेच. पण त्याच्यासोबत मला एक गोष्ट आणखीन ॲड करायची आहे, ते म्हणजे आर्थिक शिक्षण पण तितकंच महत्त्वाचं आहे, फायनान्शियल एज्युकेशन.
पण दुर्दैवाने काय झालं माहिती आहे काय, शालेय शिक्षणाबरोबर आर्थिक शिक्षण पण मिळायला पाहिजे किंवा फायनान्शियल एज्युकेशन मिळायला पाहिजे, याची जबाबदारी किंवा रिस्पॉन्सिबिलिटी कोणी घ्यायला तयार नाही आहे. अनेक असे मार्केटमध्ये पर्सनल प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहेत, पण त्यांच्या फीज इतक्या जास्त भरमसाठ आहेत की सर्वसामान्य माणूस त्या एज्युकेशनला अफोर्ड करू शकत नाही आहे. म्हणून वेल्थ इन्फिनिटीने हे पाऊल उचललेलं आहे की आपल्याला घराघरापर्यंत फायनान्शियल एज्युकेशन पोहोचवायचं आहे, आर्थिक शिक्षण पोहोचवायचं आहे आणि ते सुद्धा खूप नॉमिनल फीजमध्ये, जेणेकरून प्रत्येक व्यक्ती किंवा प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती त्याने ट्रेडिंगला प्रोफेशन म्हणून निवडावं, त्याला ते एज्युकेशन मिळावं आणि आपल्या स्मार्टफोनचा वापर करून दररोज त्याला ह्या ट्रेडिंगच्या माध्यमातून काही ना काहीतरी अर्निंग करता यावं. तर माझा हा तुम्हाला मेसेज आहे की मार्केटमध्ये अवेअरनेस वाढायला सुरुवात झालेली आहे. वेल्थ इन्फिनिटी तुमची मदत करायला तयार आहे. तर ज्यांनी पण तुम्हाला हा व्हिडिओ पाठवलेला आहे, ज्यांनी पण तुम्हाला रेफर केलेला आहे, त्यांना नक्की भेटा आणि वेल्थ इन्फिनिटीमध्ये येऊन स्वतःची जी आर्थिक प्रगती करण्यासाठी आजच निर्णय घ्या. Thank you.
नमस्कार, माझं नाव आहे इम्रान अतार. बाय प्रोफेशन मी I टीमध्ये जॉबला आहे आणि त्याच्याबरोबर आम्ही वेल्थ इन्फिनिटी या प्लॅटफॉर्मवर काम करतो आहे. आज या प्लॅटफॉर्म थ्रू आम्ही लर्न अँड अर्न म्हणजे शिका आणि कमवा ह्या कन्सेप्टद्वारे फॉरेक्स मार्केट आणि स्टॉक मार्केटमध्ये लोकांनी कसं अवेअर व्हावं आणि त्याचं नॉलेज देण्याचं आम्ही काम करतो आहे. आम्ही कोणत्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट घेत नाही आहे, त्यामुळं रिस्क असण्याचा कोही काहीही संबंध नाही आहे. आम्ही बेरोजगारांना एक रोजगार देतो आहे ट्रेडिंगच्या माध्यमातून शिकवून आणि दुसरी गोष्ट डायरेक्ट सेलिंगच्या माध्यमातून लोकांची स्वप्न पूर्ण करतो आहे. आमचे मेंटॉर एक गोष्ट बोलतात की trading for needs and networking for dreams.
नमस्कार, मी पराग मोठे. अ, मी वेल्थ इन्फिनिटीला मी अ, आजचं सेशन अटेंड केलं. मला आज इम्रान सरांनी इथं इन्व्हाइट केलेलं. खूप छान सेशन झाला आणि या अ, सेशनचा उपयोग भविष्यात जी आजकालची जी तरुण पिढी आहे त्यांच्याबरोबर ज्या गृहिणी वगैरे आहे त्यांच्यासाठी खूप मोलाचं मार्गदर्शन आहे आणि याच्याबरोबर जे इन्कम सोर्स आहेत हे सुद्धा खूप चांगले आहेत आणि या इन्कममधूनच जी काय आपली अ, जी स्वप्न आहेत ही पूर्ण होण्यास निश्चितच मदत होईल असं मला.
The news line, अचूक वेधक.